नमस्कार मित्रांनो, मी गौरव पाटील, infotech Marathi च्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. 26 जिल्ह्यांना नुकसान भरपाई वाटप करण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. या संदर्भात GR सुद्धा आलेला आहे. कोणकोणते जिल्हे आहेत आणि कोणत्या जिल्ह्याला किती नुकसान भरपाई भेटणार आहे याबद्दलची डिटेल माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता राज्यात सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीपोटी बाधितांना मदत वाटप करण्यासाठी निधी वितरित करण्यास मान्यता देण्याबाबतचा हा 27 मार्च 2024चा GR आहे. तर शासन शुद्धीपत्रक आहे, त्यामध्ये तुम्ही पाहू शकता सन 2020 ते 2022 या कालावधीत नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या शेती पिकांच्या व इतर मालमत्तेच्या नुकसानीकरिता बाधितांना मदत वाटप करण्यासाठी 21/2/2024 रोजी जी मान्यता दिली होती तर ती रक्कम होती 106,64,94,000 आणि आता त्याऐवजी शुद्धीपत्रक काढून 112,39,21,000 रुपये एवढी रक्कम वाटप करण्याचा निर्णय आता शासनाने घेतलेला आहे. हा जो GR आहे तो मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो एकदा Download करून घ्या. आता कोणाकोणाला ही नुकसान भरपाई भेटणार आहे ते समजून घेऊया. जर शेती पिकाचे नुकसान झाले असेल तर आणि शेतजमिनीचे नुकसान झाले असेल तरीही नुकसान भरपाई भेटणार आहे. तसेच नैसर्गिक आपत्तीमुळे घरे पूर्णतः क्षतिग्रस्त झाले असेल तर कपडे आणि भांड्यांकरिता सुद्धा अर्थसहाय्य वाटप करण्यात येणार आहे. त्यानंतर मृत जनावरांना मदत, कुक्कुटपालन शेडच्या नुकसानीकरिता मदत, सोबतच 2 दिवसापेक्षा अधिक कालावधीकरिता क्षेत्र किंवा घर पाण्यात बुडाले असेल तरीसुद्धा नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यानंतर हातकाम कामगार आहेत त्यांनासुद्धा मदत मिळणार आहे. मत्स्य व्यवसायाच्या नुकसानीकरिता अनुदान मिळणार आहे. दुकानदार आणि टपरीधारकांना सुद्धा मदत मिळणार आहे. राहत शिबिर जे असतील त्यांनासुद्धा ही मदत मिळणार आहे. अशा प्रकारे ही 2021 आणि 22ची रक्कम असणार आहे. तर येथे पहा कोणत्या जिल्ह्याला मदत मिळणार आहे, तर रायगड, सिंधुदुर्ग, ठाणे, रत्नागिरी, पालघर हे काही जिल्हे आहेत जे कोकण विभागातील आहेत, तर त्यांना 1830 एवढी रक्कम आहे ती इथे मिळणार आहे. तसेच ठाणे, मुंबई उपनगर, भंडारा, गडचिरोली, गोंदिया, चंद्रपूर आहे. त्यानंतर नाशिक विभागातील जळगाव, नाशिक, धुळे, नंदुरबार, अहमदनगर आहेत. त्यानंतर येथे खाली छत्रपती संभाजीनगर विभाग आहे, त्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव हे जिल्हे असणार आहे. अमरावती विभागातील अमरावती आणि पुणे विभागातील कोल्हापूर हे सर्व जिल्हे यामध्ये समाविष्ट असणार आहे. तर मित्रांनो, अतिशय महत्त्वपूर्ण असा हा GR आहे. हा GR मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे, तो एकदा Download करा आणि तुम्ही येथे रक्कम पाहू शकता की कोणत्या जिल्ह्याला किती रुपये मिळाले आहे. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता, आपल्या सर्व शेतकरी मित्रांना शेअर करा आणि काही शंका असल्यास कमेंट करून तुम्ही विचारू शकता. धन्यवाद.